अतिशय हलके, लवकर पचणारे दाल तडका राईस सगळ्यांनाच आवडते. आज आपण मस्त अशी दाल तडक्याची रेसिपी पाहणार आहोत. दाल तडका करण्यासाठी मी इथे मसूरची डाळ, तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि सालावाली उडदाची डाळ घेतलेली आहे. यापैकी तुम्ही कुठल्याही डाळी घेऊ शकता. सालाच्या उडदाच्या डाळीचं प्रमाण मीही कमी घेतलेली आहे. मसूर आणि तुरीची डाळ ही सारख्या प्रमाणात घेतली आहे आणि मुगाची डाळ त्यापेक्षा थोडी कमी घेतलेली आहे. या सगळ्या डाळी करण्या अगोदर तुम्ही त्या जर भाजून जर घेतल्या तर त्यांची टेस्ट ही फारच छान येते. या सगळ्या डाळी आता आपण तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. धुतलेली डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये मी डाळीपेक्षा तीन पट पाणी घालून घेतलेले आहे आणि धुतलेल्या डाळी त्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. कुकरमध्ये टाकलेल्या डाळीला उकळी आल्यानंतर असा फेस वरती येतो. तो फेस चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा, म्हणजे शिजलेल्या डाळीपासून आपल्याला काहीही त्रास होत नाही. आता यात थोडे हिंग घालून घेते. अर्धा चम्मच हळद, एक चम्मच काळं तिखट, यामध्ये पाच सहा तुकडे लाल भोपळ्याचे टाकून घेतलेले आहे. लाल भोपळ्यामुळे दाल तडक्याला फारच छान घट्टपणा येतो. नंतर त्यामध्ये एक सिमला मिरची बारीक चिरून टाकलेली आहे, एक कांदा आणि एक टमाटा बारीक चिरून घातलेला आहे. आता कुकरच्या तीन चार शिट्ट्या काढून घेऊयात. कुकर आपला झाला आहे. आता फोडणीची तयारी करूया. त्यासाठी पातेल्यामध्ये दीड पळी तेल टाकून घेतलेले आहे. तेल गरम झालेले आहे. त्यामध्ये एक चम्मच मोहरी टाकलेली आहे, एक चम्मच जिरे, कढीपत्ता, चिरलेला बारीक कांदा. आता यामध्ये जाडसर वाटलेले अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेते. एक बारीक चिरलेला टमॅटो देखील टाकून घेतलेला आहे. आता हे सगळे मिश्रण आपण छान परतून घेऊयात. पहा, आपली डाळ आणि बाकीच्या भाज्या देखील छान शिजलेल्या आहेत. आता चम्मचच्या साहाय्यानेच त्यांना स्मॅश करून घेतले.
फोडणीमध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे, म्हणजे टोमॅटो हा छान शिजला जाईल. यामध्ये आता एक चमच लाल मिरची पावडर, एक चमच मसाला किंवा तुम्हाला आवडत असेल तर जास्तच तिखट आवडत असेल तर थोडा अजून टाकला तरीसुद्धा चालेल. मसाल्यात थोडं पाणी घालून घेते, म्हणजे मसाला आपला हा जळणार नाही. मसाल्यावर झाकण ठेवून एक दोन मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया. पहा, फोडणी आपली छान परतली गेलेली आहे. आता यामध्ये आपण कुकरमध्ये शिजवलेली डाळ टाकून घेऊयात. डाळ तुम्हाला कितपत पातळ किंवा घट्ट पाहिजे आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचे आहे. डाळ आपली शिजते तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक छोटा पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये थोडेसे तेल आणि एक चम्मच साजूक तूप टाकून घेतले आहे. तूप गरम झाले आहे. आता यामध्ये एक चम्मच जिरे टाकून घेतले. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे, कसुरी मेथी आणि पाच सहा सुकलेल्या लाल मिरचीचे तुकडे घातलेले आहे. पहा, तडका आपला हा तयार झालेला आहे. तडक्यात थोडी लाल मिरची पावडर देखील टाकून घेते. तडका आपला तयार झालेला आहे आणि डाळही आपली शिजलेली आहे. आता डाळीवरती हा तडका टाकून घेत आहे. पहा, किती छान तडका बसलेला आहे आणि डाळीचा रंग देखील हा फारच छान दिसत आहे. डाळ हलवून घेऊयात आणि मिठाचे प्रमाण योग्य आहे की नाही ते टेस्ट करून पाहूयात. डाळ आता आपली छान शिजलेली आहे. चला तर मग आपला दाल तडका तयार झालेला आहे. आता तो सर्व करूया. दाल तडका आणि राईस आणि त्याबरोबर कांद्याचे कुचुंबर तयार केलेले आहे. हे कॉम्बिनेशन फारच छान लागते आणि दाल तडका तर सगळ्यांनाच फारच आवडतो. अशी ही साधी सोपी पौष्टिक आणि पचायला हलकी अशी ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला ही रेसिपी फारच आवडेल आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.